नमस्कार मित्रांनो, चला या पटापटा live करूया. उद्यापासून नऊ ते साडेनऊ live कंटिन्यू चालू करूया. आणि आता सानूबाई काय करणार ते झाडू घेऊन? हम्म काय कुठलं सगळं ह्या टायमात तुझं काम हे? हां, टायमिंग हे तुझं करायचं. संध्याकाळी किती वाजता करायला सांगितले तुला ते? हां,
ಅದ್ರ ಜೋಡಿ ತಗೊಳೋರಾದ್ರ ಕುರಿ ಬೇಡ, ಅಂತ ತಗೋನು.
हं. अगं नको ग, सांगालो एक अजून एक शेळी घेऊया.
ಆ ತ್ರಿಂಬಾಲೊಂದು ಹಾತ ಬೇಕೇನ್ ಬೇಡ?
हा ते बा बारका आहे ते मोठं होत नाही. गा बसलेलं घ्यायचं नाही तर वेळालेलं घ्यायचं, त्यावर तीन चार महिन्यात मोठं होतं. दोन शेळी घेतलं ना त्याच्यावर दहा शेळी होतात.
ಮತ್ತ ಹೋರಾದ್ರ ನಿನ್ ಸೋಮಾರ ನಿನ್ನೆ ಹೋಗಿ ನೋಡ್ಬೇಕಲ್ಲ.
बाजारात उभरी कोण देत नाही.
ಊರಾಗ ಮತ್ತೆ ಯಾರು ಅದಾವು?
बघूया आता गावात आता त्यांनीच दिलं तर ते घ्यायचं होतं, नाही म्हटले तर राहू दे. सानू दादा कुठे आहे? बोलव जेऊया.
ಬರದೇ
नमस्कार मित्रांनो, या जरा जरा लाईव्हला या करा. ज्यांना ज्यांना सुपर चॅट करायला जमते त्यांनी सुपर चॅट करा, मेंबरशिप घ्यायला जमते त्यांनी मेंबरशिप घ्या, आणि ज्यांना सबस्क्राईब करायला जमते त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की पोट भरून हसायचं आपल्या चॅनलवर फक्त. आणि उद्यापासून ठीक नऊला करेक्ट रात्रीचं लाईव्हला येणार आहे. उद्यापासून कंटिन्यू एक लाख सबस्क्रायबर करायचं आहे पटाक क्षण आपल्याला सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे मित्रांनो. सानू दादाला बोलवता का?
ಏ ಗಪ್ಲ ಒಂದ ನಾ ಇದು ಮಾಡಾಕಿದ್ದೇನೆ.
काय करायलीस ते?
पंधरा मिनिटं ಹತ್ತಿತ್ತು.
हम्म अजून ते दुकानचं गाळा आहे की ते पण लोटून घे. मित्रा डबल स्क्रीनवर डबल क्लिक कर आणि कमेंट कर, त्याच्याशिवाय कोण आहे लाईव्हला कळत नाही. हा ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಪೂಜಾ ಮನ್ಯಾಗ ಇಲ್ಲ, ಈಚೆ ಕಡೆ ಹೋಗ. ಹಿತ್ತಲಾಗ ಟಿವಿ ನೋಡತ್ತಿರ್ಬೇಕಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಕರೆದು ಬರೋ. ಅಲ್ಲಿ ಹಿತ್ಲಾಗ ಲತ್ತಾಗ ಮನ್ಯಾಗ ಟಿವಿ ನೋಡತ್ತಿರ್ಬೇಕು, ಹೋಗಿ ಕರೆದು ಬರೋ.
ಟಿವಿ ಟಿವಿ ಒಂದ್ ಚಾಲು ಮಾಡ್ಕೊಳಲ್ಲ, ಮಂದಿ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ತೇವೆ ಟಿವಿ ನೋಡಕ್. ಏನು ಮಂದಿ ಮನೆಗೆ ಟಿವಿ ನೋಡಕ್ ಹೋಗ್ತಾರ, ಮನ್ಯಾಗ ಚಾಲು ಮಾಡ್ಕೊಡಲ್ಲ.
ಹ್ಮ್
ಇಲ್ಲ.
तर कॅम्प्युटरला जोडूया काय डायरेक्ट टी व्ही?
ಐತಾಯ್ತಾ ಸರ್?
हम्म.
ಮಾಡ್ರಲ್ಲ.
खरं दोन तीन हजार खर्च करायला लागतील त्याला. तेवढे पैसे आहेत तुझ्याकडे?
दोन तीन हजार ಅದಕ್ಕೆ ಯಾಕೋ ಬುಟ್ಟಿ ಐತಲ್ಲ.
त्याला गट्टू वेगळा आणायला लागते ते
ರೊಕ್ಕದ
कनेक्टर. मग टी व्ही रिपेअर करायला पण पैसे लागणारच आहे.
ಅದೇನೋ ಒಂದು ಸಾವಿರದ ಹಾಕೈತಿ.
हम्म, आहे तेवढं तर दे मग उद्या आणतो.
ಹೊಸ ಟಿವಿ ತೊಗೊಂಡ್ಬಿಡ ಒಂದು ಹಪ್ತಾ ಮೇಲೆ, ವಾರ ಐದೈದು ನೂರು ರೂಪಾಯಿಗೆ ಹಪ್ತಾ.
थांब जरा, ते फंडात पैसे काढायचं म्हणाले, तिथं भरायला पाहिजे आठवड्याला.
ಮತ್ತೆ ಯಾಕರಿ?
मग दवाखाना कुठनं दाखवणार?
ಮೊದಲು ತೋರ್ಸ್ಕೊಂಡು ಅದ್ರದ್ದು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಹೆಂಗೈತೆ ಅನ್ನೋದು ನೋಡ್ಕೊ.
कोल्हापूरला जाऊन येतो उद्या सकाळी. जाऊ काय? तिथं मित्र येतो म्हटलं. सोमवारी जातो, सोमवारी. आमच्या पप्पासने ॲडमिट केलं, तो पवार साहेबांना भेटून भेटल्यासारखं पण होतंय, नंबर घेतल्यासारखं होतंय, भेटून ट्रीटमेंट घेऊन येतो.
ಸನೇಕ ನೋಡ್ಕೊ ಯಾಕಡ್ದು.
अरे सनेक इथं केलीला लय म्हणजे लय लय फाडतात. घर आणि शेत सगळंच विकायला होतील, एवढं खर्च करायला होतं ती. पवार साहेबांचा ओळख आहे ना, ते जरा चांगले करून पाठवतील.
ಬನ್ನಿ.
पवार साहेब म्हटल्या म्हटल्या धनंजय पवारनी काहीतरी पाठवले बघा. राहू दे, नंतर बघूया. बाळा, हात हात दाखव बघूया. हम्म, गुड. तुझं
ಅಂಗಡಿ ಕೊಟ್ ಮಕ್ಕಳು ಹಾಕೋಲೆ ಕಸ ಹುಡುಗು ಚಲ್ ಜಾ. ಏನ
हो अजून कसा आवडू काही तर कोमर हात धुवून येते पण सगळं लोटून काढून.
ಮಕ್ಕೋದೆ ಹಾಕೋಲೇನು ಕಸ ಹುಡುಗು.
मित्रा, कोण आहेस? लाईक कर की मर्दा, स्क्रीनवर डबल क्लिक कर. लाईक केल्यानं मला काय फायदा जास्त होत नाही, एवढंच फायदा होतो की लाईक केल्यानं भरपूर लोकांपर्यंत हे लाईव्ह पोचवण्यात येतो युट्यूबकडनं. मग त्याचा फायदा माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा होतो, कारण की तुमचं सुद्धा थोडं एंटर एंटरटेनमेंट होतं आणि बाकीच्या लोकांसोबत आपण जोडल्यामुळं आपलं ज्ञान वाढतं. ह्या सगळ्या गोष्टी होतात.
ಈಗ ಮನೆ ಮನ್ಯಾಗ ಅದಾವ ಅದ್ರ ನನಗೆ ಫಾಲ್ತು ಖರ್ಚು ಬೇಡ, ಬರೀ ಅದ್ರ ದವಾಖಾನಿನ ಆಗಿರ್ಬೇಕು.
हा, कोल्हापूरला जातो, तिथं काय सांगतील साडेचार हजार.
ತಿಂಗಳ ಎರಡ್ ನೂರು ರೂಪಾಯಿ ಬಡ್ಡಿ ತುಂಬುದೈತ.
तिथं गेल्यावर मित्र आहेत सोड. कोल्हापूरला गेल्यावर चहाला घ्याय भ्यायचं काम नाही.
ಹ್ಮ್.
तिकडे मित्र ढीग आहे तिथं गावातच पैशाला घ्यायचं काय येते.
ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ವಾರಕ್ಕೆ ಎರಡ್ ನೂರು ರೂಪಾಯಿ ಬಡ್ಡಿ ಆಕೈತೆ.
ಬಡ್ಡಿ ಕೊಟ್ಟಾರ ಅವ್ನು.
ಹ್ಮ್, ಹಂಗ ಕೊಡ್ತಾರ.
ನಾನು ನಿನ್ ಕಡೆ ಇಟ್ಕೊರಾಕದಾವತ್ತೆ ಹಂಗ ತೊಗೊಂಡು ಯಾವಾಗ
ಹ್ಮ್.
ಖರ್ನ ಬಡ್ಡಿಲ್ ತೊಗೊಂಡೇವನ.
ಮತ್ತ
ಅರೇ ಈಗ ಬಡ್ಡಿಲಿ ಅಲ್ಲಿ ರೊಕ್ಕ ತೊಗೊಂಡಿದ್ರೆ ಕೊಡಾಕ ರೊಕ್ಕಿಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಡೆ. ಭಾಳ ಬಡ್ಡಿ ಬಡ್ಡಿನ ತುಂಬಾಕ ಹಚ್ಚೈತ್ ನೋಡು.
ಅದನ್ನ ಏನಿದ್ ಮಾಡ್ತೀನಿ, ಒಂದ್ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಈಗ ಮುಂದಿನ ವಾರನ ಪಗಾರ ಬರಂತೇನ, ಒಂದ್ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಒಂದ್ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಮುಟ್ಟಿಸ್ತೀನಿ. ನೀವು ಭಾಳ ದವಾಖಾನಿ ದವಾಖಾನಿ ಮಾಡತ್ಲೇನ ಬಡ್ಡಿಲೇ ತಗೊಂಡೇನಿ, ಮತ್ತೆ ನೀವು ದವಾಖಾನಿಗ್ ತೋರ್ಸಾಕ ಇಷ್ಟ್ ಲೇಟ್ ಮಾಡತ್ತೀರಿ.
ತೋರ್ಸಾಕ ಲೇಟ್ ಅಂದ್ರೆ ಕೇಲಿ ಪುರಸೋದಿಲ್ಲ ನಿಂಗೆ ಇನ್ನಾರ ಅದನ್ನ ಸಾಡೆ ಚಾರ್ ಹಜಾರ್ ಕೇಲಿ ತೊಗೊಂಡ್ ಕೇಲಿ ಹೋದಂದ್ರ ಅವ್ರು ಪೂರ್ಣ ಎ ಟು ಜೆಡ್ ಎಲ್ಲ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಚಾಲು ಮಾಡ್ತಾರೆ.
ನಾ ಬರೇ ಒಂದ್ ದಿನ ತೋರ್ಸ್ಕೊಂಬ ಅನ್ನತೇನಿ, ಒಂದ್ ದಿನ.
ಒಂದು ದಿನಾನೇ ಹೇಳ್ತಾನೆ. ನಾವು ಒಮ್ಮೆ ಹೆಂಗಾಗಿತ್ತು ಗೊತ್ತೈತಿ? ಸಿಟ್ ಇದಕ್ಕೆ ವಿಜಯ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಹೋಗಿದ್ದು ಬೆಳಗಾವ್ಕ, ಅಲ್ಲಿ ಮೂರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡ್ ಹೋಗಿನಿ. ಏನಾಗಿತ್ತು ಹೇಳು, ಗೊತ್ತೈತಿನಿ? ಮೂರು ಸಾವಿರ ತೀರ್ದು ಮತ್ತೆ ಅಠರಾಶೆ ರೂಪಾಯಿ ಇವ್ ಪರ್ವಿನ್ ಕಡೆ ಹತ್ರ ರೊಕ್ಕ ಬಿಡಿಸ್ಕೊಂಡಾಗ ದಗದಾಗೈತಿ.
ನಾನು ಇದ್ನೆ.
ಇದನ್ನೆಲ್ಲ
ನೀ ಎಲ್ಲಿ ನಾರಾಯಣ ನಾನು ಹೋಗಿದ್ದು ಹಿಂಗ ಅವನ್ ಇಬ್ಬರಿಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೂ ಫೋನ್ ಹಚ್ಚೀನಿ. ಅವರು ಇಲ್ಲಂದ್ರೆ ನಂಗೆ ಅನ್ನ ಕಡೆ ಮಂದಿ ಕಡೆ ಕೇಳಕ್ಕೆ ಹೋಗೋದು.
ಈಗ ಅವ್ ತಗೊಂಡೇವ ಅದಕ್ಕ ಬಡ್ಡಿ ಕೂತೈತಿ. ನೀವ್ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೀರಿ ಹೋಗ್ರಿ ಕರೆ ದವಾಖಾನಿಗ್ ತೋರ್ಸ್ಕೊಂಡ್ ಬರ್ರಿ ಮೊದಲು.
ಮತ್ತು ಅದೇ ಅಲ್ಲಿ ಹೋದ್ನಿ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬನ ಕಡೆ ಹೋದ್ನಿ, ಅವ್ನು ಭೇಟಿ ಆದ್ನಿಲ್ಲ. ಅವ್ನು ಪೆಲ್ಲ ಗುರ್ತಾ ಹೇಳಿ ಒಳಕ್ ನಾನು ಒಳಕಸ್ತಾನಲ್ಲೇ ಆಮೇಲೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ಭಾಳ ಆರು ವರ್ಷ ಆತು.
ಹ್ಞೂ, ನಿಮ್ಮ ಕಾಂದಾನ್ ಇದನ್ ನೋಡೋ ನೀನ್ ಬರ್ಗುಣದ ಬಾ ಅಪ್ಪ ಬಾ ಅಂತ ಕರೆ.
ಒಂದು ದಿವ್ಸ ಕೂತಾನ ನಿಮ್ಮಲ್ಲ ಅವ್ನು ಕೊಲ್ಲಿದಾಗ ಕರ್ಕೊಂಡು ಎಟ್ಟ ಒಂದು ದಿವ್ಸ. मित्रा कोण आहेस? स्क्रीनवर डबल क्लिक कर आणि लाईक केलास ना तर भरपूर लोकांच्यापर्यंत पोचू शकतो. आजचा लाईव्ह हा परमनंट लाईव्ह नसणार आहे, कारण की मी उद्यापासून बरोबर टायमिंग फिक्स करण्यासाठी हा लाईव्ह चालू केलेला आहे मित्रांनो. उद्या ठीक नऊ वाजता संध्याकाळी लाईव्हला येणार आणि साडेनऊला लाईव्ह कट करणार मित्रांनो. काय गमती जमती काय असतील आपण डायरेक्ट बोललो, काय असेल ते म्हणजे घरातला असू दे बाहेरचा असू दे कुठला असू दे, माझ्या पारंपरिक वैवाहिक जीवनातलं सगळं शेअर करतो तुमच्याबरोबर. त्यामुळे हे ते बोलायला काय नाही, सगळं बोलणार तुमच्याबरोबर.
ಸಾನು ಕಸ ಹುಡ್ಗಿ ಹಿಡಿ ಇಲ್ಲಿ ತೊಂಬ.
स्क्रीनवर डबल क्लिक करा म्हणजे लाईव्हला लाईक होईल, अन्यथा इथं खालती राईट साईडला कोपऱ्यात कुठं गेलं रे ते सगळं सेटिंग चेंज झालं इथं लाईव्हचं. स्क्रीन लाईक करायचं कुठं तर होतं ते आता गावत नाही मला. करा मित्रांनो, लाईक करा. काय चालू आहे बघूया आता, मग भुका लागल्यात जोरात, अजून स्वयंपाक चालू आहे. हे बघा झुणका, काय म्हणताय तुम्ही याला कमेंटमध्ये सांगा. आम्ही झुणका म्हणतो बघा याला. आता झुणका भाकर खाणार आहे आम्ही. समर्थ या की रे, हात धुतला ना सनू? तू हात धुवाय नाही, हात धुवून ये जा. समर्थ तुला का पाडी किती पाडायत रे?
तीस तीस
हा एकोणतीस तर म्हण,
एकोणतीस चार एकोणतीस एकोणतीस दोन अठ्ठावन्न एकोणतीस त्रिक सत्याऐंशी एकोणतीस चौक एकशे सोळा एकोणतीस पचास एकशे पंच्याहत्तर एकशे सहा एकशे चौऱ्याहत्तर एकोणतीस सत्ती एकोणतीस सत्ती दोनशे तीन एकोणतीस एकोणतीस सत्ती दोन दोनशे बत्तीस एकोणतीस नव्याण्णव एक एकोणतीस सत्ती दोनशे एकोणतीस सत्ती दोनशे तीन एकोणतीस सत्ती दोनशे बत्तीस एकोणतीस नव्याण्णव एकशे एकसष्ट एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
एकोणतीस हत्ती. बघा मित्रांनो एकोणतीस तीसचा पाडा पाडा आहे त्याला.
आता त्याचं पुढचा अभ्यास दुसरा असणार आहे. शाळेत नंबर वगैरे घेण्यासाठी आपण त्याला डोक्यावर हे करत नाही आपण, आपल्याला फक्त मेंदूचा व्यायाम करायचा आहे त्याच्या कंटिन्यू. मेन शाळा आपण शिकतो कशाला? मेंदूचा व्यायाम होऊ दे म्हणून शिकतोय. शिकून सरकारी नोकरी पकडावं म्हणून शिकायचं नाही अजिबात कोणच. सरकारी नोकरी म्हणजे चाकरी. हा तुमचं वैवाहिक जीवन म्हणा, संसार म्हणा, सगळं सुखाचं होऊ शकतं संस सरकारी नोकरी असलं तर.
ಹಿಡಿ ತೊಂಬ.
खरं तेवढंच तुमचं म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर तुम्ही घर बांधायला काढताय, पन्नासाव्या वर्षी घर बांधून होतंय. जीवन जगायला मिळत नाही सरकारी नोकरीमध्ये. शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी, दोन दिवसात तुम्ही जग फिरू शकत नाही. आणि साठ वर्षात तर तुम्ही कुठं जाऊ शकत नाही आजकालच्या ह्या जमान्यात. हे बघा, खरं जीवन हे, खरा आनंद हे हो. टाकू तुला खाली असं टाकतो आता. आणि सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे हे जीवनातलं. दाब जोरात दाब. <laughs> हाय कर सांग, तुझं नाव काय? पूर्ण नाव सांग. हे ढ आहे बघा, आमच्या घरातली ढ हे, ढ पीस. अजून नाव फाड फाड मला अजून नाव सांगायला येत नाही हिला.
येत नाही.
सांग मग नाव सांग की बघूया येते तर.
कसं रे नेमकं पूर्ण
येत नाही रे तिला, सांगायलाच येत नाही तिला, आणि काय सांगणार. कल्लू मामा नमस्कार. पहिला सुपर चॅट आलेला मामा तुझ्याकडनं. बघ तुला बघून पळून गेली. हो आता आता डायरेक्ट खटका सहा ते सातला जाते बघ. तीन वरनं सहा ते सातला जाते बघ डायरेक्ट. एक लाईक आल्यावर लगेच तीन ते दहाला जाते पटकन. माझं नेट संपले आणि अजून लाईव्ह कसं काय चालू आहे मलाच कळणं, अजीब व्हायला लागले आज. उद्या बॅलन्स संपणार आहे म्हणून असं व्हायला लागले वाटतं.
ನಾನ್ಗ ಬೇಗ
हे उलट झालं की आज गणित सगळं. एक लाईक आलं की दहा बारा येतात लाईव्हला म्हटलं तर एक लाईक आल्यावर तीन होती ते पण मायनस. नमस्कार हो दादा, एक number like done okay. Hi Bipasha, एक आहे बिपाशा. सानू तुला मामा काय म्हणालाय बघ.
सोडायची.
ನೀರ್ ತುಂಬ್ಕೊ.
सानू कल्लू आजा काय म्हणालाय बघ. भाताचं मर्डर केली बघा, पोटात पळीच घुसवली, हाफ नाही फुल मर्डरच केल्या भाताचं. कलमा ಏನ್ರ ಬೇಕಂದಿ ಮತ್ತು ಉಣ್ಣಾಕ್ ಕೊಂಡೋದ್ಕ ಹೋಯ್ತೇನೋ ಮನಿಗೆ.
ಸಮರ್ ದೂಸ್ ಬೂತೆ ತಳಬಾ.
मित्रांनो या सगळ्यांनी जेवायला. शाळ कमी घेतला मग ಆಗಿತ್ತು, ಕಮ್ಮಿ ಆಗಿತ್ತು ಶಾಳ ಹೌದಲ್ಲ?
ಬಾಬು.
ನೋಡಿದೆಲ್ಲ ಬೇಕಾಗ ಹೋಗಿತ್ತು, ಒಣಗಿ ತಿಂದು ಬಂದಿದ್ಲೆ.
ಯಾಯ್ತೈತಿಲ್ವಾ?
ಹ್ಮ್ ಹೋಗ ಭಾಳ ನೀಡ್ರಿ ಬಿಡ.
ಪಾಪ ಏನ್ ಬೇಕಾ? ಇರೋದ ಇಷ್ಟೇ.
चला उद्या सकाळी रात्री नऊ वाजता सगळ्यांनी लाईव्हला यायचं बरं का. हे लाईव्ह बघा, आता पब्लिश करतो हे लाईव्ह बघा.
ನಂದಾಯ್ತ ನಂಗೆ ಭಾಳ ಇಷ್ಟ ಬಟಾಟ.
आणि उद्या सगळ्यांनी संध्याकाळी नऊ वाजता, नऊ ते साडेनऊ, जास्त नाही, अर्धा तास लाईव्ह कंटिन्यू घेऊया.
ಪಪ್ಪ ಕೊಡಲ್ಲ.
यायला मिस करू नका.
ನೀ ಇನ್ನೊಂದ್ ತಾಡ್ ತೋಲ ಅವು.
ನಂಗೊಂದ್ ಬೇಡ.
ತಗೋ.
ನಂಗೆ ಬೇಡ, ಬೇರೆ ಕೊಡ.
ನೀ ಬ್ಯಾರೆ ತಾಟ ಉಣ್ಣಕ್ಕೆ ಇದ್ರ ಉಣ್ಣಕ್ಕೆ.
लाईव्ह आत्ता चालू केला, येणार सगळे, पळत चालू. ठीक आहे, असं जेवत जेवत लाईव्ह घेतो आज मी.
ಇದನ್ ತಗೋ. ಆಕೆ ಅಷ್ಟೆಲ್ಲ ತಿನ್ನೋದಿಲ್ಲ ಬಿಡು. ಅಟ್ಟೆಲ್ಲ ತಿನ್ನೋಲ್ಲ, ಆಮೇಲೆ ಕೊಡ್ತೇನೆ.
ನಂಗೆ ಆಮೇಲೆ ಬೇಕು, ಮತ್ತೆ ಮಾಡು.
चालते ना हो?
ಯಾಕೋ ಮೊಬೈಲ್ ರೇಂಜ್ ಇರ್ವಲ್ತ.
ಈಗ ನಾ ತಗೋತೀನಿ. ನಾನು ತುಪ್ಪ ಹತ್ತೈತಿ.
ಯಾಕೋ ಅವ್ರದವ್ರಿಗೆ ಕುಡ್ಲ.
ಅದೇ.
नमस्कार, जे कोण लाईव्हला येत आहेत एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करायचं, आल्या आल्या हजेरी लावायचं इथं. हजेरी लावून मगच, नाहीतर तुमचं पेमेंट नाही भेटणार बघा तुम्हाला. भाकरी कोण देणार मला?
ಕೊಡ್ತಂಗ.
हम्म. तू पहिला जेव, नंतर दे मला. हम्म? कलमा बरा को उनके
ಬಾಬಾರ ಇದು ತಳಗ ಮ್ಯಾಲ ನಿಂದ ಬರ್ತೈತಿ, ತಳಗು ಅವ್ರು ಬರ್ತೈತಿ.
ಅದು ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮ್ ಈ ಥರ ಬರೋದಿಲ್ಲ.
ಪಾಪ ಹಂಗ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ನೀವು.
ಹಂಗೆ ಮಾತಾಡ್ತೇವೆ ನಾವು.
ಕೇಳ್ಸಂಗಿಲ್ಲ.
ಯಾಕೆ ರೇಂಜ್ ಬರಲ್ಲ? ರೇಂಜ್ ಇಲ್ಲ ಎಂದ?
ಹೋಗಿರ್ಬೇಕು.
ಬಾ ಬಂದಾಗ ರೇಂಜ್ ಇಲ್ಲ, ಏನು ನೆಟ್ಟೆ ಹತ್ತೇ ಇಲ್ಲ.
ಪಿಕ್ಚರ್ ಐತಿ. ನೀ ಅಟ್ಟು ನೀ ಹಿಂಗ ಹಾಕ್ತೀಯ.
ಪಪ್ಪ ಹೇಳಿ ತಿಳಿತಾ.
ಹ್ಮ್ ಪಿಕ್ಚರ್ ನೋಡ್ತೀರಿ ಪಾಪ?
ಹ್ಞೂ.
ಪಾಪ ಪಿಕ್ಚರ್ ತೋರ್ಸಂದ.
या दत्ता दादा, जेवूया या.
ಯಾರ್ಯಾರು ಹಾಕೊಟ್ಟಾನು?
ಯಾರ್ಯಾರು ಲೈಕ್ ಕೊಟ್ಟಾರ ಎಲ್ಲಿ ಕಾಣ್ತೈತಿ?
ಇಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ.
ಕಮೆಂಟ್ ಐತಿ. जेवा लागलोय बघा आता, या जेवूया सगळी.
ಸಾರ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ತಳಗ.
ಅರೆ ಫೋನ್ ಪಡ್ಲ की रे बाबा. ताट दाखवायला गेलो, फोनच पडला खाली. चिरंजीवी. सगळ्यांनी या जेवायला, बोलवलं नाही म्हणशीला. आणि लाईव्हला आल्यावर हजेरी लावायचं स्क्रीनवर डबल क्लिक करून. उद्यापासून बरोबर संध्याकाळी नऊला लाईव्ह घेणार आहे बघा. करा करा जेवण आराममध्ये. ओके दादा, मस्त आहे मुलगा मुलगी, thank you. तर उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे कंटिन्युअसली, ते सांगण्यासाठी आलो आहे दत्तादा. तर सगळी या नऊ वाजता, रोज संध्याकाळी अर्धा तास, नऊ ते साडेनऊ. ओके, ठीक आहे दत्ता दादा. स्कोर केवढं झालं सांगा. टी व्ही नाही आपलं, खराब झालं. ओके कल्लू मामा, तू पण गेलास वाटतं. चला टाटा बाय बाय. मी पण निवांत जेवून घेतो आणि उद्या संध्याकाळी नऊ वाजता यायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक माते.